नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कला ही सगळ्यांना ब्रेकफास्ट देते आणि तिथे नैना असते. नैना म्हणत असते, मला हे खायचं नाही. आता हे सगळ्यांना कळतं, पण सगळेजण तिच्याकडे बघतात आणि सोडून देतात. तर इकडे आता अद्वितला जांभळ्या येत असतात. तेव्हा अद्वितला असं वाटत असतं की कोणाला काही कळू नये, त्यामुळे अद्वित हा गाणं म्हणू लागतो आणि त्याला असं वाटतं की मी गाणं म्हटल्यावर कोणाला कळणार नाही की मी जांभळ्या देतोय ते आणि माझी झोप पूर्ण झाली नाही ते. अद्वित हा गाणं मधूनच म्हणू लागतो. आबा म्हणत असतात, अरे तशी सुरुवात नाही आहे त्याची, रुपेरी वाळूतो अशी सुरुवात आहे. अद्वित म्हणत असतो, हां तेच ते. तर इकडे आता कलासुद्धा जांभळ्या देऊ लागते आणि कला जांभळ्या देत असताना शिंकण्याचं नाटक करते. आबा म्हणत असतात की अगं काय झालं आहे तुला? इकडे कला शिंकते आणि आबा म्हणत असतात, तुला पण शिंक अ म्हणूनच आलेली आहे, नक्की कारण काय आहे त्याचं? कला म्हणू लागते की माझी रात्री झोप झाली नाही आणि त्यामागे अद्वितचा सुद्धा घोरण्याचा काही सुद्धा संबंध नाही. हे बघून आता सगळे आश्चर्यचकितच झालेले असतात. अद्वित रात्रीचा घोरत असतो, त्यामुळे सगळेजण आता अद्वितला वेगवेगळे उपाय सांगत असतात. त्यावर अश्विन म्हणत असतो की दादा मी तुला काय सांगतोय, मी एक रील बघितली आहे, ज्या वेळेला तू घोरतोस त्यावेळेला नाकाला चिमटा लावून झोपायचं आणि ज्या वेळेला तुझा घोर कमी येईल त्यावेळेला तो चिमटा काढायचा. इकडे सौरभ म्हणत असतो की अद्वित दादा तू आता कलावहिनीला रात्रीचा चिमटा लावायला लाव, म्हणजे तुम्हा दोघांना सुद्धा घोरण्याचा त्रासच होणार नाही. हे सगळ्यांचं बोलणं चालू असतं, पण इकडे अद्वितची खूप चिडचिड होत असते आणि अद्वित म्हणत असतो, हे काय आहे? आता आबा म्हणू लागतात. आबा म्हणत असतात, हो तू तसंच कर. आता अद्वितला इथे कळत नसतं हे सगळे सल्ला मला का देतायत, एवढा घोरत आहे का मी, एवढ्या सगळ्यांना माझा घोरण्याचा त्रास होत आहे का? तर आता इकडे आपल्याला पाहायला मिळतं, आबा म्हणत असतात, कला मला आज तुझ्या हातचा मिरचीचा ठेचा आणि भाकरी खायची आहे, तू हे सगळं स्वतःच्या हाताने बनव हं. त्यावर कला म्हणत असते, हो बनवते. रजनी कलाला सांगत असते, तू आबांना ते बनवून दे, तोपर्यंत मी इथलं सगळं आवरते. त्यावर कला म्हणत असते, ठीक आहे. कलाचं हे बोलणं ऐकून आता सगळ्यांनाच खूप छान वाटलेलं असतं. आता कला ही ठेचा आणि भाकरी बनवण्यासाठी किचनकडे जाते. नैनाला या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. ती म्हणत असते, मी खाल्लं नाही खाल्लं कोणाला काहीच फरक पडत नाही. नैनाला एवढंच वाटत असतं की सगळं काही केलं तरी कलाचंच कौतुक होतं, माझं कोणालाच काही पडलेलं नाही, माझं बाळ मी काहीच नाही यांना, कोणाला काहीच वाटत नाही. मी जेवणार नाही म्हटल्यावर कोणाला काहीच फरक पडला नाही, कोणी मला का नाही विचारलं तू का नाही जेवते. सौरभ म्हणू लागतो की अद्वित माझी गाडी बंद पडलेली आहे, त्यामुळे मला ऑफिसला सोड. त्यावर अद्वित म्हणत असतो, हो ठीक आहे, यावरती माझं आईशी बोलणंसुद्धा झालेलं आहे, माझ्या पण खूप साऱ्या मीटिंग आहे. श्रीकांत म्हणत असतो, हो ठीक आहे, तुला जमत नसेल तर मला सांग, मग मी त्याला सोडतो. अद्वितकडे खूप सारी कामं पडलेली असतात आणि त्याची लिस्ट त्याच्याकडे तयार असते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, आता सोहम म्हणत असतो, चल मी रजनी आता कॅफेमध्ये जातो. रजनी म्हणत असते, काय तू मला आज रजनी म्हणून हाक मारली? त्यावर सोहम म्हणत असतो की रजनी म्हणून तुला हाक मारली की मला तू माझ्या मैत्रिणीसारखी वाटते म्हणून मी तुला रजनी म्हणून हाक मारलेली आहे. रजनी म्हणत असते की हो मला माहीत आहे मी तुझी मैत्रीणच आहे, पण मला असं वाटतं की या मैत्रिणीसाठी तू अजून एक तुझी मैत्रीण घेऊन यावं. सोहम म्हणत असतो, म्हणजे तू काय बोलते मला काहीसुद्धा कळलं नाही. रजनी म्हणते की मला असं वाटतं की तू आता लग्न कर. हे ऐकल्यावर आता सोहम हसतो आणि तिथून निघून जातो. नैनाने इकडे आता ठरवलेलं असतं की कलाची चांगलीच वाट लावायची आहे, तिला घरातल्यांसमोर इम्प्रेस व्हायचं आहे ना, आता मी तिला दाखवून देते की तिची लायकी काय आहे ते. आता तिने चांगलंच मनातून ठरवलेलं असतं की कलाला धडा शिकवायचा आहे ते. नैना आता इकडे पाण्याचा जार घेते आणि पाण्याचा जार घेऊन कलाच्या मागे उभे राहते. आता कलाचा नैनाला धक्का लागतो आणि पूर्ण पाण्याचा जार हा कलावरती सांडतो आणि तिचा हात तव्यामध्ये जातो. तेवढ्यातच तिथे रजनी येते आणि रजनी म्हणत असते, हे काय झालं? त्यावर कला म्हणत असते, काही नाही, हाताला थोडंसं भाजलेलं आहे. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं नैना ही रूममध्ये आलेली असते आणि तेवढ्यातच तिथे राहुल येतो. इकडे राहुल म्हणत असतो, हे सगळं तुझं काय चाललेलं आहे, तुला माहीत आहे का तुला फोकस नक्की कशावर करायचा आहे ते? स्वामीनाथन आहे त्यांची मॉडेल म्हणून तू काम करत आहेस ना, मग तुला त्या गोष्टींवरती फोकस करायचा आहे. हे राहुलचं सगळं वागणं हे खोटं असतं, पण नैनाला असं वाटत असतं की राहुल नैनाची खूपच काळजी घेत आहे ती, पण हे सगळं उलटंच होणार असतं हे नैनाला सुद्धा आता माहीत नसतं. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं अद्वैत हा कलाच्या कपाटामध्ये कलाच्या डिझाईन शोधत असतो. आता ह्या कलाच्या डिझाईन आपण शोधायच्या असं अद्वैतने ठरवलेलं असतं. तेवढ्या कला ही रूममध्ये आलेली असते आणि अद्वैतला ही कलाची डायरी सापडलेली असते, पण कला रूममध्ये आल्यामुळे तो ती डायरी तिथेच ठेवतो आणि अद्वैतचं काम हे अर्धवटच राहतं. तेवढ्यात अद्वैत हा कलाला म्हणत असतो, काय झालं? त्यावर कला म्हणू लागते की माझा हात भाकरी करताना जळलेला आहे. अद्वैतच्या आता हे लक्षातच येत नाही. तो म्हणत असतो, भाजलं म्हणजे? त्यावर कला म्हणू लागते की मला पोळी भाजलेली नाही, भाकरी करताना तवा भाजलेला आहे. हे पाहिल्यावर आता अद्वैत म्हणत असतो की हो का? त्यावर तो कलाचा हात पाहतो तर कलाचा हात पूर्णपणे भाजलेला असतो. अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे थांब, मी तुला एक क्रीम देतो आणि ती क्रीम तू तुझ्या हाताला लाव. कलाला ती क्रीम लावता येत नाही आणि कला ती क्रीम बघत पण नाही. अद्वैत म्हणत असतो, थांब, तुला लावता येत नाही तर ती क्रीम मी माझ्या हाताने तुला लावतो.
क्रीम लावताना आता अद्वितला कळत असतं की तिला झणझण करत आहे, पण तो म्हणत असतो, थांब ती मी हळूवारपणे क्रीम लावतो. त्याने खूप मोठी चूक केलेली असते, कारण की कलाचा हात खूप झणझणत असतो. त्यावर कला म्हणत असते, अद्वित तू काय लावत आहेस हाताला माझ्या, माझा हात खूप झणझण करत आहे. पण अद्वित काही सांगत नसतो. आता कला म्हणत असते, अरे पण माझ्या हाताला खूप झोंबत आहे ते. अद्वित आता ओरडू लागतो आणि म्हणत असतो, जरासुद्धा तुझी सोसायची ताकद नाही, जरा तरी सोस ना. कला म्हणत असते, पण अद्वित माझा हात खूप झोंबतोय. त्यावर आता अद्वित हा कलाचं तोंड दाबून धरतो आणि म्हणत असतो, थोडंसं सोस म्हणून. इकडे कला आता ओरडू लागते. अद्वित म्हणत असतो, अगं बास कर ना, बाहेरच्यांना काय वाटेल तू ओरडत आहेस ते. त्यावर आता अद्वित हा क्रीम वाचतो आणि क्रीम वाचल्यावर त्याच्यावरचं नाव वाचतो. त्यावर अद्वितला आणि कलाला दोघांना सुद्धा मोठा धक्का बसतो, कारण ती क्रीम नसून तो बाम असतो. कला म्हणत असते, अरे अद्विक काय केले आहे तू? त्यावर आता अद्विकला सुद्धा काही कळत नाही. तो तिच्या हातावरचा बाम तो आता पुसून टाकतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, सोहम हा कॅफेमध्ये आलेला असतो. तेवढ्यातच तिथे काजल येते आणि काजल विचारते, काय पाहिजे आहे तुम्हाला? त्यावर सोहम म्हणत असतो, जी काल ऑर्डर दिली होती ना तीच आता रिपीट पाहिजे आहे मला. त्यावर आता कॅफेमध्ये काही गुंड आलेले असतात. काजल आता ऑर्डर घेण्यासाठी त्यांच्याकडे जाते आणि त्यांना विचारत असते, काय पाहिजे आहे तुम्हाला? त्यावर ते गुंड म्हणत असतात की मला तुझ्यासारखी हॉट कॉफी पाहिजे आहे आणि मला तुझ्यासारखं एक सँडविच पाहिजे आणि तू गोड काहीही दिलं तरी चालेल, कारण तू गोड आहेस ना. सोहमला आता खूप राग आलेला असतो आणि सोहम त्यांच्याकडे जातो आणि म्हणत असतो, मुली आता खांद्याला खांदा लावून चालत आहेत आणि तुम्ही असं काय करताय? आता त्या माणसाने काजलचा इकडे हात पकडलेला असतो. सोहम आता त्या माणसांची चांगलीच धुलाई करणार आहे. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, अद्विक हा कलाला घेऊन हॉस्पिटलमधून घरी आलेला असतो. कला आता म्हणत असते की चांदेकर, तुला माहीत आहे का की तू माझी किती मदत केली आहेस ते? डॉक्टरांना सुद्धा पैसे तूच दिलेले आहेत आणि मेडिकल शॉपमध्ये सुद्धा पैसे तूच दिलेले आहेत ते, आणि पेट्रोल पंपावर गेल्यावर पेट्रोल भरायला सुद्धा पैसे तूच दिलेले आहे. किती मदत केली आहेस तू माझी. अद्वित आता कलाचा हात पकडतो. त्यावर आबा हे पाहत असतात. आबा म्हणत असतात, आता काय चाललं आहे हे? तुम्ही सुद्धा तुमच्या मर्यादा सोडल्या आहेत की काय? त्यावर अद्वित म्हणत असतो, नाही आबा, आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. आबा म्हणत असतात, का काय झालं? त्यावर अद्वित म्हणत असतो की कलाला भाकरी करत असताना हाताला भाजलं. त्यावर आबा आता बघू म्हणतात आणि हात बघून आबांना धक्काच बसतो, कारण कलाचा तळहात खूपच भाजलेला असतो. कला आता आबांना म्हणू लागते की आबा सॉरी हं, मी आज भाकरी करू शकले नाही. त्यावर आबा म्हणत असतात, ठीक आहे, त्यात काय तेवढं, आज नाही केली उद्या करून देशील. आता अद्वितने कलाचा हात धरलेला असतो, त्यामुळे रजनी म्हणत असते की कुठे गेला होता? त्यावर आबा म्हणत असतात, कुठे जाणार ते, इथेच गेले असतील बाहेर कुठेतरी.
पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, इकडे सानिकाचा कलाला फोन येतो आणि ती कलाला म्हणत असते की अद्वैत सरांना उद्या नवीन डिझाईन हवे आहेत. तर इकडे आता अद्वैतच्या डोक्यामध्ये नवीनच प्लॅन शिजत असतो आणि त्याला काही झोप येत नसते. तो कलाला म्हणत असतो, माझं काहीतरी काम आहे, तू झोप. इकडे कलाला पण काही समजत नसतं. तिला असं वाटत असतं आता अद्वैतला आपण काय सांगायचं, कारण आता तर डिझाईन बनवून द्यायचे आहेत आपल्याला. कला आता नुसती गुपचूप चादर पांघरून घ्यायचं नाटक करते आणि जागीच असते. आता अद्वैतला असं वाटत असतं की कला झोपलेली आहे, पण कला ही जागीच असते. अद्वैत आता तिचं डायरी काढून डिझाईन बघणार, तेवढ्यात कला उठून बसते. इथे अद्वैतला वाटत असतं की मला त्या डायरीतील डिझाईन घ्यायचे आहेत आणि कलाला असं वाटत असतं की अद्वैत सरांना त्या डिझाईन रात्रीच पूर्ण करून द्यायचे आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा.